नमस्कार, मी प्रीती पाटील. आपण पाहत आहात Jay Bharat News.
अवकाळीने शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले अश्रू. दुष्काळी शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. माडग्याळ परिसरातील शेतकऱ्यांच्या पहा व्यथा. अवकाळी पावसामुळे जत तालुक्याचे मोठे नुकसान झाले असून शेतीला कोट्यवधी रुपयाचा फटका बसला आहे. शेतीचे डाळिंब पिकाचे प्रचंड नुकसान झाले असल्याने एका शेतकऱ्याला अक्षरशः रडू कोसळले. पाहूया आमचे माडग्याळचे प्रतिनिधी अंबादास चौगुले यांचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी अंबादास चौगुले, Jay Bharat Newsचं पत्रकार आहे. मी आता अमशीद जत्ती यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आले आहोत. यांचा मिरची आता सध्या 4 दिवसापासून सलग कोसळत असलेल्या पावसाळ्यामुळे सर्व मिरचीला पाणी लागून गेलेलं आहे. यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यांचे नुकसान ताबडतोब पंचनामा करावा यासाठी ते शेतकरी आमच्या Jay Bharat Newsसाठी आले होत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया अधिक माहिती.
नमस्कार, नमस्कार बांधवांनो, मी आहे महेश जत्ती. आपल्या शेतामध्ये मिरचीचं लागवड केलं होतं मी. मिरचीचं लागवड करताना मला अतोनात खर्च आलाय साहेब. कसं आहे, आता सध्या कोरोनाच्या परिस्थितीमुळे आता सगळे माल सगळंच महागले साहेब. त्यामुळं सगळं महागल्या ह्याच्यात आपण एवढा कष्ट करून राबून राबून ही असलं मिरचीचं झाड आलं होतं साहेब. पहिल्या एक 70,000पर्यंत माझा खर्च आला असणार साहेब. कसं आहे, ही बघा मिरची आत्ता पहिली तोडणी होतं साहेब. पहिल्या तोडणीत एवढं मिरच्या लागले तर आता सध्या वाळून चाललंय साहेब. कसल्या आता काहीतरी करून आपल्या प्रशासनानं काहीतरी जरा काहीतरी करून आपल्या शेतकरी बांधवांना निराश काय करू नका, व्यवस्थितरित्या पंचनामा करून आपल्याला काहीतरी द्यावं असं मी एक सरकारला विनंती करतो. आणि कसं आहे, बघा साहेब, तुम्ही कसं बघू शकता इथं मिरची किती लागलं होतं का, म्हणजे माझं खर्च लई जास्त झालं साहेब. एवढं एक 4-5 हजार झाडं लावले साहेब मी. 4-5 हजार झाडामध्ये आता मला काही उत्पन्न भेटलेलं नाही. पहिलेच तोडणी आहे साहेब, पहिल्याच तोडणीमध्ये आता रेट पण व्यवस्थित लागलं होतं. आता माझी तोडणी व्यवस्थित होतं, सगळं काही व्यवस्थित झालं होतं. फक्त या अवकाळी पावसामुळं, मेघराजांना गरजल्यामुळं या परिस्थितीत मला काही करू शकलोच नाही. आता औषध बिवषध मारायचं म्हणजे आता लय महागडं सगळं, आता काही करू शकत नाही मी. औषधाला पण मी काय करू शकतच नाही.
मग खर्च किती आला याला?
ही बघा साहेब. साहेब, 70,000पर्यंत खर्च आलाय ड्रीप आणि ही आणि ह्याला. आता कसं होतं, कोरोनाच्या परिस्थितीत सगळं महागलं होतं साहेब.
या महागड्या परिस्थितीत पण काहीतरी करून, कुठलं तरी मेळजोळ करून शेतकऱ्यांना आणून ह्याला घातले साहेब. कसं आहे, एकदा केले म्हटल्यावर आपल्याला काहीतरी करावं लागते का, म्हणजे हातात आलेलं सोडायला येत नाही. त्यामुळं ही सगळं व्यवस्थित केलं होतं साहेब. त्यामुळं असं व्यवस्थित असं झालंय. सरकारला एकच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे माझी सरकारकडे, एक कळकळीची विनंती आहे. आपले गावातले अण्णासाहेब यांनी येऊन आपल्याला बघून, पाहणी करून, आपल्याला काहीतरी पंचनामा करून आपल्या शेतकरी बांधवांसाठी काहीतरी करायला पाहिजे, ही एक विनंती आहे.
मी आता माळी यांच्या प्लॉटवर, वांग्याच्या प्लॉटवर आले आहोत. माडग्याळ येथे मोठ्या प्रमाणात भाजीपाला पीक घेत असतात, परंतु ह्या वर्षी ऐन पीक येण्याच्या टायमामध्ये पाऊस, भरपूर पाऊस झाल्यामुळे सर्व पीक पाण्यात गेले आहे. तरी यांच्याकडनं जाणून घ्या. बाबराव, माहिती सांगा.
ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ಖಂಡಪ್ಪ ಮಹಾದೇವ್ ಕೋರೆ. ಈಗ ನಾವು ಭಾಜಿಪಾಲ ಮಾಡಿದೆವು. ಇದು ಏನು ರೋಣಿ ಮಳಿಗೆ ಕಿತಾಬಿ ಪೈಲ ಮಾಡಿದೆವು. ಇದು ಲಾಗೋಡ್ ಬದ್ನೆಕಾಯಿ. ಇದು ಏನೈತಿಲ್ಲ, ಪೈಲ ಲಾಗೋಡ್ ಮಾಡಕ್ರ ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ 5,000 ಗಿಡ ನಾವು ಲಾಗೋಡ್ ಮಾಡಿದೆವು. ಆಯ್ತು, ಇದಕ್ಕೆ ಪೈಲ ಟ್ಯಾಂಕರ್ ನೀರು ಹಾಕಿದೆವು ನಾವು 10,000 ರೂಪಾಯಿದು. ಇದಕ್ಕೆ ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ ಲಾಗೋಡ್ ಮಾಡಕ್ರ ನಮ್ಗೆ ಒಂದು ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ 70,000 ತನಕ ಖರ್ಚು ಬಂದೈತಿ. ಇದು ನೋಡ್ರಿ, ಇದು ಪ್ಲಾಟ್ ನಮ್ಮದು ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ ಹಿಂಗೆಲ್ಲ ಕೂಡಿಸಿ ಒಂದು 5,000 ಅದಾವು. ಡ್ರಿಪ ಎಲ್ಲ ಕೂಡಿಸಿ ಇಟ್ಟು ಖರ್ಚು ಬಂದೈತಿ. ಒಂದು 4-5 ದಿವಸ ಸಲಕ್ ಮಳೆ ಐತಿ, ನಮ್ದು ಎಲ್ಲ ಲುಸ್ಕಾನ್ ಆಗೈತಿ. ಇದು ನೋಡ್ರಿ ಗಿಡ, ಇದು ಎಲ್ಲ ಇದು ಏನ್ ನೋಡ್ರಿ, ಇದು ಬೇರೆ ಎಲ್ಲ ಕೊಳತು. ಇವು ನೋಡ್ರಿ, ಇದು ಹುಳ. ಇವು ನೋಡ್ರಿ, ಕಾಯಿ ಎಲ್ಲ ಹೆಂಗೆ ಬಿದ್ದಾವ್ರಿ ಇವು. ಇವು ನೋಡ್ರಿ, ಇವು ಕಾಯಿ ನೋಡ್ರಿ. ಹಿಂಗಾಗಿ ಎಲ್ಲ ಲುಸ್ಕಾನ್ ಬರ್ಪಾಗೈತಿ ರೀ. ಇವ್ರು ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಶೇತ್ಕರಿ ಇವರು ಅಶೋಕ್ ಜೊತೆ, ಪಕ್ಕು ಜೊತೆ, ಇವ್ರದ್ದು ಎಲ್ಲ ಲುಸ್ಕಾನ್ ಆಗೈತಿ ರೀ. ಹಿಂಗಾಗಿ ಯಾರು ಸರ್ಕಾರ ಮದತ್ ಮಾಡಬೇಕು. ಇದೇ ನಮ್ಮದು ನಮ್ಮ ವಿನಂತಿ. ನಮಸ್ಕಾರ.
सामान मल्लय्या तिप्पय्या हिरेमठ यांच्या डाळिंब बागावर, त्यांच्या डाळिंब बागाचा पाणी करत आहोत. जाणून घेऊया अधिक माहिती त्यांच्याकडनं. बोला सर.
तिप्पಯ್ಯ मಲ್ಲ ಹಿರೇಮಠ, मी शेतकरी आहे. वर्षी खूप नुकसान झाले आहे माझं. क्या रोग पडून खूप बाग गेले आहे. क्या रोग पडले, सगळ्याचे पैसे आले, आमची काही झालं नाही. एक रुपये, 1 लाख रुपये पर खर्च केले. शासनानं आम्हाला बघायला पाहिजे. त्याचा सध्या टावेल आहे, आम्ही आत्महत्या करणार आहे. ही बघा, इथं कसं करायचं जायचं. आमची राहत नाही, आम्ही फाशी लावून मरणार आहे आता. काहीच म्हणजे आम्ही तुमची निवड नको, काही नको, चला.
शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी नुकतेच पालकमंत्री जयंत पाटील यांनी केली आहे. मात्र सरकार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अंबादास चौगुले, Jay Bharat News, माडग्याळ.
आपलं चॅनल, आपली बातमी, Jay Bharat News. लाईक आणि सबस्क्राईब करा.